आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. महायुतीकडून उमेदवारीचे प्रबळ दावेदार असणारे छगन भुजबळ गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत तळ ठोकून आहेत. तर दुसरे इच्छुक उमेदवार हेमंत गोडसे, विद्यमान खासदार, यांनी पुन्हा एकदा आपल्यालाच तिकीट मिळणार असल्याचा दावा केलाय. पुढचे 2 ते 3 दिवसात म्हणजे गुढीपाडव्याच्या अगोदर उमेदवारीची घोषणा होणार असल्याची माहिती हेमंत गोडसे यांनी ABP माझाला दिली आहे. NASHIK च्या जागेवर अजूनही शिवसेनेचा दावा कायम आहे असं मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं का या संदर्भातला महायुतीचा निर्णय हे राज्य पातळीवरती NASHIK च्या जागेसोबतच इतरही जागेंचा लवकरच मला असं वाटतं का 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी जाहीर केला जाईल आणि ही जागा शिवसेनेलाच सुटेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
तुम्हाला काय अपेक्षा आहे, कधीपर्यंत नावाची घोषणा होऊ शकते?
मला असं वाटतं का गुढीपाडव्याच्या अगोदर म्हणजे 9 तारखेच्या आत ही घोषणा निश्चित होईल.
नाशिक लोकसभेच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की ती स्टँडिंग जागा शिवसेनेची महायुतीच्या माध्यमातून आहे. नैसर्गिकरित्या आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेला ती जागा मिळाली पाहिजे हा दावा आमचा कायम आहे. या क्षणाला सुद्धा आमचा दावा आहे की ती जागा शिवसेनेची आहे आणि विद्यमान खासदार गोडसेजींच्या माध्यमातून अनेक चांगली कामं त्या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. महायुतीचे नेते जो काही निर्णय करतील त्याचं मार्गक्रमण करणं एक शिवसैनिक म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. आम्हाला विश्वास आहे की ती जागा शिवसेनेला सुटेल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.